संयुक्त राष्ट्रांच्या सुरक्षा परिषदेत तातडीनं सुधारणा करण्याची गरज परराष्ट्र सचिव तन्मय लाल यांनी व्यक्त केली आहे. शांततेसाठी नेतृत्व या विषयावरच्या संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या खुल्या चर्चेत ते बोलत होते. ही सुरक्षा परिषद आठ दशकांपूर्वी वेगळा काळ असताना झाली होती असं सांगून परिषद अधिक पारदर्शी, प्रभावी, परिणामकारक, लोकशाही आणि दायित्वदायी होण्याची गरज त्यांनी व्यक्त केली आहे. परस्परांशी जोडलेलं जग सध्या मोठ्या शस्त्रसंघर्षातून जात असून मानवी जीवनावर, अर्थव्यवस्थेवर आणि समाजावर त्याचा परिणाम होत आहे. सध्याचा बहुपक्षीय प्रतिसाद हा संघर्ष तसंच दहशतवादाचा धोका, आंतरराष्ट्रीय संघटित गुन्हे आणि सागरी सुरक्षा या मुद्द्यांवर अपुरा पडत असल्याचंही त्यांनी अधोरेखित केलं. पाकिस्तानच्या दहशतवादाला कथित पाठिंबा देण्याच्या भूमिकेवर त्यांनी टीका केली. आंतरराष्ट्रीय समुदायानं अशा कृतीचा निषेध करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली.